मी आंबोळ्या करते, आंबोळ्याला भिजत घालते. हे पोहे जराशीच अर्धी वाटी थोडी हे डब्यात ओतते, भिजत घालायचे. आणि एक वाटीच हे उडीद डाळ घेतली आहे, याच्यात ओतते. एकच वाटी घेतली आहे. ही एक चमचा मेथी आहे, ही पण ह्याच्यामध्ये धुवून घ्यायची. धुवून घ्यायचे सगळे हे. तांदूळ घेते आता मोजून. एक वाटी, दोन वाट्या, तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ. तीन वाट्याला एक वाटी टाकायचं उडदाची डाळ तांदळाला. आता हे सगळं धुवून घेते मी. सकाळी भिजत घालायचं, रात्री वाटायचं, वाटून ठेवायचं आणि सकाळी आंबोळे करायचे. आता हे धुवून घेते चांगले मी. धुवून झाले असे चांगले. आता हे रेशनचे तांदूळ आहे, रेशनचे तांदूळ घ्यायचे. डाळसुद्धा धुवून झाली. आता पाणी ओतते आणि ठेवून देते. पाणी जरा जास्ती घालून ठेवायचं. डाळीमध्ये ओतते. असं इतपत पाणी ठेवायचं चांगलं जास्ती. त्या डाळीमध्ये पण मी थोडं ओतलं आहे. आता झाकून ठेवते, असं ठेवायचं. ह्याच्यावर झाकण ताटली हे पोह्यामध्ये. आता रात्री वाटणार मी. आंबोळ्यांना तांदूळ भिजत घातले, आता वाटून घेते.
रात्री वाटून ठेवायचे आणि सकाळी आंबोळ्या करायच्या. चांगलं भिजतं गं, असं पाण्यातून उपसून घ्यायचं. आता वाटून घेते मी. थोडं थोडं लागलं तर पाणी पण घ्यायचं अजून. आता ह्यात थोडं पाणी आलेलंच आहे, हे चांगलं पाणी असतं, हेच पाणी घ्यायचं लागलं तर. आता वाटून घेते. झालं वाटून. आता पातेल्यामध्ये वतते. असं बारीक अगदी वाटून घ्यायचं, एकदम बारीक असं पिठासारखं नुसतं वाटून घ्यायचं. आता दुसरं वाटून घेते. झालं, दुसरं पण घेतलं मी, काढून घेतलं पातेल्यातून. आता हे वाटून घेते. झालं, आता वतते पातेल्यामध्ये. या मोठ्या पातेल्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये कुठल्या पण भिजत आता ठेवायचं, म्हणजे फुगतं ना पीठ चांगलं आंबतं. मग ह्या पातेल्याच्या बाहेर यायला नको, असं मोठं भांडं घ्यायचं. हे वाटून झाल्यानंतर भिजत ठेवल्यावर आता मी वतले ह्याच्यात, परत मी ह्या पातेल्यामध्ये ओतून घेणार आहे. आता डाळ वाटून घेते. आता डाळ वाटते, चांगली बारीक वाटून घ्यायचं तांदूळ वाटताना, म्हणजे आंबोळ्या मस्त छान होतात अगदी एक नंबर. पण डोश्याचं पीठ असतं त्याच्यापेक्षा बारीक वाटलं तरी काय नाही. हे वाटून घेते आता. झालं, डाळ वाटून झाली, आता काढून घेते त्याच्यामध्ये. असं आता हे पोहे हे वाटून घेते याच्यामध्ये, याच्यामध्ये घेते वाटून.
वाटून घेते. वाटून आता हे पोहे हे काढून घेते. डाळ वाटल्यानंतरच वाटून झाली की पहिले तांदूळ वाटले, मग डाळ वाटून घेतली मी आणि शेवट पोहे वाटायचे असे मागून. म्हणजे डाळ भांड्याला मिक्सरच्या लागलेली असती ती सगळी चांगली निघून येते याच्यामध्ये, म्हणून शेवटी पोहे वाटायचे मागून. आता हे मी चांगलं फेटून ठेवते आणि ह्या मोठ्या पातेल्यामध्ये भिजत ठेवते, कारण का उतू येतं ना, भिजलं की चांगलं उतू येतं ते, म्हणून ह्या मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचं. आता मी पातेल्यामध्ये ठेवले, तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये ठेवू शकता. आता मी ह्याच्यामध्ये ओतते, ह्या मोठ्या पातेल्यामध्ये, म्हणून चांगलं फेटून घेते, चांगलं सगळं एकजीव करते आणि मग झाकून ठेवते. मग सकाळी आंबोळ्या करायच्या, रात्रभर भिजत ठेवायचं चांगलं. आता उन्हाळ्याचा दिवस आहे, लवकर भिजले जातं ते आमतं पीठ. सगळं असं फेटून घेऊन झाकून ठेवते. आता हे पा भांडं धुवून मी पाणी एवढं ओतते, हे विसळून घेतलं चांगलं भांडं आणि झाकून ठेवते. झालं मग, झालं असं झालं. आता झाकून ठेवते, झाकते आता. झालं. सकाळी आंबोळ्या करते. झालं, आंबोळ्यांचं पीठ चांगलं भिजलं आहे कसलं मस्त, एवढं किती अर्धं होतं एवढं फूल झालं पातेलं. आता हे इतकं फुगले छान, अगदी भारी. आता हे तोवर झाकून ठेवते, परत चटणी करून घेते पहिली. आता ही चटणी पहिली वाटून घेते मी मिक्सरमधून. मिरच्या तीन मिरच्या घेतल्या, मोठ्या लांब होत्या, मोडून घेतल्या असे तुकडे करून. हे डाळ घालणार आहे मी त्याच्यामुळे चटणीमध्ये, काही कोथिंबीर, हे दोन तीन पाकळ्या लसणाच्या. आता मी ह्याच्यामध्ये भरते, भांड्यामध्ये वाटून घेते. चटणीसोबत चांगले लागतात आंबोळ्या. हे डाळ पण ओतते ह्याच्यामध्ये, ही कोथिंबीर, मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, या आल्याचे तुकडे दोन तीन, हे मीठ, ही साखर एक चमचा, दही दीड चमचा. आता वाटून घेते सगळं हे मी. झाली वाटून चटणी, काढून घेते मी आता. मस्त झाली अगदी भारी. पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये आधी, कारण का दही घातलेलं असतं ना, त्याला पाणी सुटतंच. आता थोडंसं नंतर हे भांडं धुवून घ्यायचं पाणी काढून घ्यायची. आता फोडणी देऊन घेते, मग आंबोळ्या करते. म्हणजे आंबोळ्या गरम गरम आंबोळ्या, चटणी भारी. ते पाणी भांडं धुवून होते त्याच्यामध्ये. एक नंबर अगदी चटणी होती. डाळ घालायचं त्याच्यामध्ये चटणीमध्ये, आणि ओला नारळ. बारीक अशी मस्त अगदी. फोडणी देऊन घेते, झाकून ठेवते, फोडणीची तयारी करते. तेल ओतते कढईत आपली, मी कढईमध्येच ओतते, छोटी कढईमध्ये तेल गरम करायला. तेल तापले, मोहरी टाकते, थोडं जिरं, जराशी, लई नाही जराशीच टाकायची, कढीपत्ता, हिंग, जराशी मिरचीला झाली. आता अशी चांगला तडका बसून द्यायचा त्याला फोडणीचा. एक नंबर चटणी भारी होती अगदी.
तर झाकून ठेवते. आता आंबोळ्या करून घेते. झाकण काढते. तवा मी आता तापत ठेवला आंबोळ्या करायला. चांगलं फुगले. मीठ टाकते त्याच्यामध्ये. मीठ रात्री नाही टाकायचं, आत्ता टाकायचं करता वेळा. जराशी काय एक नंबर फुगले अगदी. त्यात काहीसुद्धा घातलेलं नाही, सोडा नाही, काय नाही. असं फुगतं पीठ चांगलं अगदी. आणि आता उन्हाळा आहे ना, लवकर येतं ते. असं करायचं आहे. भांडं नेहमी मोठंच घ्यायचं आहे, असं फुगतं. पातेलं असू दे किंवा काय असू दे, असं मोठं घ्यायचं भांडं, म्हणजे बाहेर सांडत नाही पीठ आंबोळीचं. झालं, आता आंबोळ्या करून घ्यायच्या. तवा तापला का बघते, पाण्याचं तापला. शिंतोडा दिला पाण्याचा जरा, तर जराशी तेल लावते. असं झाकण ठेवते, शिजू दे. झाकण काढते. मस्त झाली अगदी, एक नंबर. काढून घेते. हा कशी झाली मस्त आंबोळी. अशी टोपल्यावर ठेवायची पाटीवर, म्हणजे हवा जाते त्याची, चिटकत नाही. असं तेलाचा चिपका होते थोडा नॉर्मल. लई तेल लावायचं नाही तव्याला, थोडंच लावायचं नॉर्मल.
झाकण ठेवते, शिजू दे. झाकण काढते. काय भारी झाली, छान. काढून घेते. कशी जाळी सुटली भारी, एकदम मस्त, अगदी सुरेख झाली अगदी. आता मी सगळ्या अशा करून घेते. आंबोळ्या म्हणजे लयच भारी. चिकनच्या भाजीवर पण चांगल्या लागतात, चटणी पण पण चांगल्या लागतात. एक नंबर अगदी आंबोळे. झाकण काढते, काढून घेते. मस्त किती छान अशी आंबोळी व्हायला पाहिजे भारी, एक नंबर अगदी. काढून घेते. मस्त छान झाली अगदी. गरम गरम आंबोळ्या चटणी भारी लागते अगदी. आता मी करून घेते अशा. तर तेलाचा हात लावायचा पहिला. तेल नॉर्मल लावायचं, जास्त तेल लावायचं नाही त्याला.
झाकण काढते. तशी छान झाली अगदी मस्त. शेकू दे, काढून घेते. चला आता गॅस बंद करते. मस्त छान झालेत अगदी, एक नंबर. लावून घेते मी ताटामध्ये. आता चटणी भरते याच्यामध्ये. चटणीचा काय मस्त वास सुटला छान अगदी. भरून घेते ताटामध्ये सगळं. झाली चटणी, आंबोळ्या अगदी मस्त झाली, अगदी छान, एक नंबर अगदी. कसले भारी मऊ झालेत मस्त अगदी, मऊ झालेत मस्त अगदी भारी छान, छोट्या छोट्या मस्त अगदी. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली खोबऱ्याची चटणी, आंबोळ्या सांगा मला. बघा जशी घरी नंबर.